कानपूरचा पहिला कसोटी सामना हा 9 आकड्यावरती रोखला गेला होता आणि मुंबईचा कसोटी सामन्याचे 2 दिवस फक्त पूर्ण झालेले आहेत आणि हा सामना 10 आकड्याची भाषा बोलतोय. दुसऱ्या दिवशीचा खेळ म्हणजे अजब झालेला आहे. क्रिकेटमध्ये बऱ्याच वेळेला मैदानावरती मॅच कव्हर करत असताना काय बघायला मिळेल हे सांगता येत नाही, तसंच दुसऱ्या दिवशीच्या खेळाकडनं काय बघायला मिळेल हे सांगता येत नव्हतं. भारताच्या 4 विकेट गेल्या होत्या. एजाज पटेलनी खेळाची सुरुवात झाली, 2 विकेट पाठोपाठ काढल्या, 6ला काढलं आउट त्यांनी LBW आणि पुढच्या चेंडूवरती त्यांनी अश्विनची विकेट काढली. तरीही कोणाला थांगपत्ता लागलेला नव्हता की या दिवसामध्ये काय नाट्य घडेल, कारण अक्षर पटेल आणि त्याच्याबरोबर मयंक अगरवालनी भन्नाट भागीदारी केली. भारतीय संघाला परत एकदा सुस्थितीत त्यांनी नेलं. मयंक अगरवालनी 150 धावांची खेळी केली, अक्षर पटेलनी अर्धशतक केलं आणि तरीही नाट्य काय होणार हे कळत नव्हतं. परंतु त्याच टप्प्यावरती एजाज पटेल ज्यांनी पहिल्या दिवशी 4 विकेट काढलेल्या होत्या, त्यांनी अजून 2 विकेट काढलेल्या होत्या. दुसऱ्या दिवशीचा खेळ चालू झाल्यानंतर 6 विकेट त्याच्या खात्यात जमा होत्या. पुढच्या 4 विकेट तो काढेल काय ही शंका मनात हळूहळू हळू डोकावायला लागलेली होती आणि झालं खरोखर तसंच. कारण मयंक अगरवालला त्यांनी आउट काढलं, पाठोपाठ त्यांनी अक्षर पटेलची विकेट काढली. 8 विकेट गेल्यानंतर मात्र मनामध्ये एकंदर चाहूल व्हायला लागली की अरे बापरे, हा परत एकदा रेकॉर्ड करतो का? आणि झालं तसंच. 8 विकेट एजाज पटेलनी सुंदर लेफ्ट आर्म स्पिन करून काढलेल्या होत्या. शेवटच्या 2 विकेट फक्त फास्ट बॉलरनी मारण्याच्या नादात गमावल्या. 10 विकेट या पठ्ठ्याने काढून दाखवल्या आहेत. बघायला गेलं तर एजाज पटेल हा मूळचा मुंबईचा, त्याचं जे कुटुंब आहे ते तो वयाचा 8 असताना ते न्यूझीलंडला जाऊन स्थायिक झालं, पण त्याचं क्रिकेट प्रेम कमी नाही झालं. त्या क्रिकेट प्रेमापोटी त्यांनी कष्ट केले, हळूहळू हळूहळू जम बसवला आणि निव्वळ कामगिरीच्या जोरावरती तो न्यूझीलंड संघात येऊन दाखल झाला. मित्रांनो, मैत्रिणींनो, ही झाली सुरुवातीची गोष्ट. परंतु त्याच एजाज पटेलनी आज मुंबईला येऊन भारतीय संघाच्या एकाच डावातल्या 10 विकेट काढून दाखवल्या. 144 वर्षांच्या कसोटी क्रिकेटच्या इतिहासामध्ये ही गोष्ट तीनदाच घडली आहे. एकदा जिम लेकर यांनी केलेली आहे, एकदा आपल्याच लाडक्या अनिल कुंबळेंनी केलेली आहे आणि तिसऱ्यांदा एजाज पटेलनी करून दाखवलेली आहे. याच्यात फरक असा आहे की जिम लेकर यांनी त्यांच्याच मायदेशामध्ये कामगिरी करून दाखवली होती, एकाच डावात 10 विकेट काढायची. अनिल कुंबळेंनी दिल्लीच्या कसोटी सामन्यामध्ये पाकिस्तानचा पराभव करत असताना एका सामन्यामध्ये 10 विकेट काढल्या होत्या. या दोन्ही मायदेशात काढल्या होत्या. एजाज पटेल मूळचा मुंबईचा असला तरी आता तो न्यूझीलंडच्या संघात नाही, त्यामुळे त्यांनी दौऱ्यावर येऊन 10 विकेट काढल्या भारतीय संघाच्या, ही कमालीची गोष्ट आहे. अनिल कुंबळेंनी अजून एक गोष्ट ट्विट करून त्याला मानवंदना देताना सांगितली. ते म्हणजे कसोटी सामन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी मिळून त्यांनी 10 विकेट काढलेले आहेत. पहिल्या इनिंगमध्ये 10 विकेट काढणारा तो पहिला खेळाडू ठरला आहे. हा क्लब तसा 3च जणांचा आहे, जिम लेकर, कुंबळे आणि एजाज पटेल. त्यामुळे आज सर्वार्थाने त्याची कामगिरी ही लक्षणीय ठरली. आणि जेव्हा त्यांनी 10 विकेट काढल्या तेव्हा भारतीय संघातले खेळाडू केन विल्यमसन जो कॅप्टन आहे पण तो अनफॉर्च्युनेटली हा सामना खेळत नाही, सगळेजण उभ्या राहून टाळ्या वाजवत होते. ती मानवंदना एजाज पटेलला देणं गरजेचं होतं, कारण त्यांनी अद्भुत कामगिरी करून दाखवली होती. दुर्दैवाने त्या बिचाऱ्याच्या आनंदावरती पुढच्या 28 ओव्हरमध्ये म्हणजे 2 तासापेक्षा कमी वेळामध्ये संपूर्णपणे पाणी फिरवलं ते न्यूझीलंडच्या बॅट्समननी. त्यांना Batting च झेपली नाही. सुरुवातीला जे धक्के दिले ते उमेश यादवनी 1 विकेट काढली, पण मोहम्मद सिराजनी अफलातून स्पेल टाकत 3 विकेट काढल्या. त्या 3 विकेटमध्ये त्यांनी रॉस टेलरची उजवी स्टंप जी उडवली, तो जो बॉल होता आहा अफलातून. आणि त्याच्यानंतर अक्षर पटेल आणि अश्विनच्या फिरकी पुढे त्यांची पळताभुई थोडी झाली. अश्विननी मला वाटतं, परत मला आकडेवारीमध्ये जास्त कळत नाही, पण 8 ओव्हरमध्ये 10 पेक्षा कमी धावा देऊन त्यांनी 4 फलंदाजांना बाद केलं. बघता बघता न्यूझीलंडचा संपूर्ण डाव 28.1 ओव्हरमध्ये संपला आणि त्यांनी 70 सुद्धा गाठलेली नव्हती. हा खेळ अनपेक्षित होता. हा त्यांच्या दमणुकीचा, मानसिक आणि शारीरिक दमणुकीची निशाणी दाखवत होता. भारतीय संघाने प्रचंड मोठी आघाडी घेतली होती. वाटलं होतं विराट कोहली फॉलोऑन देईल, परंतु त्यांनी फॉलोऑन दिला नाही. परत भारतीय संघाने Batting केली आणि शुभमन गिलच्या हाताला दुखापत झाली म्हणून चेतेश्वर पुजाराला सलामीला यायला मिळालं. मयंक अगरवाल बरोबर त्या दोघांनी सुद्धा अर्धशतकी सलामी दिलेली आहे. भारताची आघाडी 300 धावांचा टप्पा ओलांडून गेलेली आहे आणि हा सामना संपूर्णपणे भारतीय संघाच्या पकडीमध्ये आलेला आहे. एका दिवसामध्ये तुम्ही विचार करा की भारताच्या पहिल्या डावातल्या 6 विकेट, न्यूझीलंडच्या 10 विकेट, एका दिवसामध्ये 16 विकेट गेलेले आहेत. आणि चमत्कारिक कामगिरी म्हणजे विक्रम करून ठेवणारी चमत्कारिक कामगिरी एजाज पटेलनी करून दाखवलेली आहे. त्यामुळे हा दिवस एजाज पटेलच्या नावानेच नोंदवला जाईल क्रिकेटच्या इतिहासामध्ये. त्याचं कौतुक जे होणार आहे त्याला अगदीच तो लायक आहे, कारण अशी कामगिरी करणं ही सोपी गोष्ट नसते. तुम्ही ट्विटरवर नजर टाका, अगदी सगळ्याच खेळाडूंनी त्याचं तोंड भरून कौतुक केलंय ज्याला तो लायक आहे. परंतु एक गोष्ट नक्की आहे, मुंबई कसोटी सामना भारतीय संघाने पकडदुस्ती मिळवली नाही तर विजयाकडे वाटचाल चालू केलेली आहे. मला वाटतं तिसऱ्या दिवशीचा खेळ चालू झाल्यानंतर थोडीशी Batting अजून भारतीय संघ करेल आणि त्याच्यानंतर न्यूझीलंडला परत एकदा Batting ला बोलवेल, ज्यावेळेला विकेट अजून टर्निंग ट्रॅक झालेला असेल आणि त्याच्यावरती अक्षर पटेल, यादव आणि त्याच्याबरोबर अश्विनचा सामना करणं हे अवघड होऊन बसेल आणि अर्थातच मोहम्मद सिराजची एक भीती आता न्यूझीलंडच्या बॅट्समनच्या मनात बसली असेल. तुम्हाला काय वाटतं एजाज पटेलच्या कामगिरीबद्दल? 10 विकेट एका डावामध्ये काढून दाखवणं ही किती मोठी कामगिरी वाटते तुम्हाला? कसं कौतुक वाटतं? एखादा माणूस स्वप्नांचा पाठलाग कसा करू शकतो याचं उदाहरण तुम्हाला वाटतं का? मला तरी वाटतं. परंतु एजाज पटेलचं कौतुक करत असताना तुम्ही काय म्हणाल हे मला जरूर सांगा. मयंक अगरवालच्या 1.5 शतकी खेळीचं काय वाटतं तेही तुम्ही मला सांगा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट बघतोय. तेव्हा आता बहुतेक तिसऱ्या दिवशी सामना भारतीय संघ जिंकण्याच्या मार्गावर तरी असेल किंवा कदाचित जिंकला सुद्धा असेल. भेटू परत आपण तिसऱ्या दिवशीच्या खेळानंतर. Bye bye.